नमस्कार, माझ्या किचनमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी मागच्या व्हिडिओमध्ये जसं प्रॉमिस केलं होतं त्याप्रमाणे मी आता घडीची पोळी कशी करायची याची रेसिपी दाखवणार आहे. आपल्या सगळ्यांच्या घरी ह्या पोळ्या केल्या जातात, पण प्रत्येकाचं आपापलं एक टेक्निक आहे. पहिल्यांदा आपण आपला तवा तापवायला ठेवूया आणि मी ह्या पोळीच्या कणकीमधला एक भाग महत्त्वाचा म्हणजे याच्यामध्ये आपण फुलक्यापेक्षा थोडीशी जास्त कणिक घ्यायची, कारण ती पोळी आकाराने मोठी होते आणि थोडीशी जाडसर असते. ही पोळी आपण झाल्या झाल्या म्हणजे अक्षरशः पोळी भाजता भाजता तव्यावरनं बाहेर आल्यावरती तूप मीठ लावून किंवा तूप साखर लावून किंवा नुसतीच दूध साखर पोळी वेगवेगळ्या फॉर्ममध्येही आपण एन्जॉय करू शकतो. Really really healthy way of eating your breakfast. किंवा ह्याच्या दोन अजून रेसिपीज आहेत ज्या मी नंतर शेअर करीनच. सगळ्यात पहिल्यांदा पीठ लावून आपण पोळी लाटून घेऊया. पोळी पूर्ण लाटायची नाही आहे, थोडीशीच लाटायची. आणि आता त्याच्यावर आपण तेल लावूया थोडंसं, अगदी थोडंसं लावायचं आहे. मग वरनं पीठ पसरूया आणि आता परत तेल लावून थोडं पीठ पसरूया. आणि ह्यानी होणार आहे काय की ह्यानी पापुद्रे सुटायला जास्त छान मदत होते. थोडी एक्स्ट्रा स्टेप आहे पण it is worth it. आणि जो त्रिकोणी भाग दिसतोय तो आपण शक्यतो उजवीकडे ठेवून त्याच्यावरती लाटत जर पुढे जाऊन सर्कल वाढवत गेलो तर that will be very easy. Otherwise ह्या शेपमधनं सर्कल करायला इनिशियली खरंच खूप एफर्ट्स घ्यावे लागतात, but it is really worth it. The process is fun. Okay, आपली पहिली पोळी तव्यावर गेलेली आहे आणि आता मी दुसरी करायला घेतली आहे. सेम प्रकाराने करायचे, थोडंसं लाटून घ्यायची पोळी, तेल लावायचं, थोडं पीठ लावायचं, घडी करून दुसऱ्या बाजूला सुद्धा तसंच करायचं. ह्याची अजून एक छान रेसिपी होते, ज्याला आम्ही जर आज पोळ्या केल्या आणि आपल्या त्या थोड्या उरल्या समजा, तर आपण त्याचं पुढे काय करायचं त्याच्याबद्दलची त्या दोन्ही रेसिपीज मी अपलोड करीन. हे बघा किती पापुद्रे सुटले या पोळीला. हे केवळ पीठ आणि तेलाचं थोडं बोट फिरवल्यामुळे झालं आहे. पोळी तव्यावरनं काढल्यानंतर तशीच खाली ठेवायची नाही. तुम्ही जसं बघितलं तसं मी थोडीशी ती पोळी अशी फोल्ड करून त्याला जरा त्यातली वाफ काढून टाकली आहे.
That way पोळी स्टेज ड्राय आणि ती सॉगी नाही होणार. छान सेम प्रेशर देऊन काठ व्यवस्थित लाटून पोळी करायच्या फुलक्याप्रमाणेच. फक्त ह्याच्यामध्ये असं आहे की फुलका जसं आपण एका साईडनी करून घेतो आणि मग नंतर दुसऱ्या बाजूनी इदर गॅसवर भाजतो किंवा तव्यावर उलटतो, तसं ह्याच्यामध्ये असं नाही आहे की you have to do एक बाजू पहिल्यांदा आणि मग दुसरी बाजू नंतर, असं काही नाही आहे. As long as it takes ती पोळी व्यवस्थित भाजून घ्यायची सगळीकडनं. एकीकडे आपलं लक्ष आपल्या पोळीवरती पण ठेवायचं आहे. लाटण्यात मी व्यग्र आहे असं इथे दिसतंय, <laughs> बट आहे माझं लक्ष एकीकडे. सो पोळी छान फुलक्यासारखीच फुलली आहे. मला खूप वाटतं की आपण प्रत्येक वेळेला जनरल थोडीशी पोळी भाजली गेली की झाली असं आपल्याला वाटतं म्हणून आपण ती गॅसवरनं काढतो. तर तसं न करता सगळ्या कडा भाजल्या गेल्यात का हे बघणं खूप आवश्यक आहे, नाहीतर ती पोळी कच्ची लागते. हे बघा, अशीच परत थोडीशी त्यातनं वाफ काढण्यासाठीची ही आयडिया आहे. थोडी क्रिस्प पण होते कधी कधी ती, पण असा छान गोल्डन ब्राऊन रंग त्याला आला किंवा टुवर्ड्स चॉकलेटी की पोळी झाली आहे मस्त. तर आपण तिसरी पोळी लाटायला घेतली आहे. ह्याच्यात मी ही एक घडीची अशी दाखवली की जी फोल्ड करून करायची आहे. आता ही दुसरी आहे ती चिमटा घडी आहे, म्हणजे फक्त एक सेंटरमध्ये त्या पोळीला चिमटा घ्यायचा, म्हणजे त्यांनी आकार जास्ती करून मेंटेन होतो. आणि मग आपल्याला परत ट्रँगलचा गोल कसा करायचा हा प्रश्न सारखा पडत नाही. पण ॲट the same time ह्याला पापुद्रे त्या पोळी एवढे सुटणार नाहीत, हे तितकंच खरं आहे. सो सगळ्यांच्या घरोघरी महाराष्ट्रामध्ये तर सगळ्यांना माहिती आहे की आपण सगळे पोळी रोज करतोच आणि आपल्या जेवणामध्ये रात्रीच्या दुपारच्या पोळी भाजी भात आमटी हा एक फुल कोर्स जेवणाचा मेनू असतो. त्यामुळे ही अगदी महत्त्वाची गोष्ट आहे की पोळी आपल्याला अशा प्रकाराने जमली किंवा ह्याच्याही पेक्षा छान तर ग्रेट. मेक शुअर की कडा सगळ्या भाजून झाल्या आहेत. आणि आता मी तुम्हाला आमच्याकडची एक स्पेशल पद्धत दाखवते. माझी आई आणि मावशी दोघीजणी आम्ही जॉईंट फॅमिलीत वाढलो, तर त्याच्यात त्या दोघीजणी हे असे 20-20 पोळ्या रोज करत असत सकाळ संध्याकाळ, आणि त्या सगळ्या एका ठराविक पद्धतीने त्या फोल्ड करून ठेवायच्या आमच्या पोळींच्या डब्यामध्ये. त्या कशा ठेवायच्या हे मी तुम्हाला दाखवते. सो तेल लावून घ्यायचं पोळीला, खूप खूप नाही लावायचं, जस्ट थोडं थोडं लावायचं so that it can stay little softer. आणि आता पोळी दुमडून उघडी बाजू बंद बाजू, परत उघडी बाजू बंद बाजू असं करून त्याचा छान गोल तयार करायचा. आणि असे आमच्या डब्यात सवड लावलेली असायची. But thank you for watching, enjoy.
So he process मी परत एकदा दाखवते. चार पोळ्या आपल्याकडे आहेत. चारींना तेल लावून घ्यायचं, अर्ध्या करायच्या आणि छान गोल आकारामध्ये त्या प्लेस करायच्या. माझ्या डोळ्यासमोर चक्क पोळ्यांचा डबा येतोय आत्ता. I hope that you also have one of such containers, metal ones, steel ones rather. So अशा त्या आपण अर्ध्या करून घेतल्या. आता दुसऱ्या दोन पण तशाच अर्ध्या करून घेऊया. So thank you so much for watching. I hope you get a chance to make it at home. Try करा एक दोनदा, नाही जमल्या तरी परत परत ट्राय करा, छान जमतील. आणि एन्जॉय पोळ्या in all forms. I will meet you again in my next video with some other goodies with the पोळ्या. Thank you for watching. Enjoy.